TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. नाटकातून छत्रपती संभाजी महाराजांचे विचार जगभरात पोहोचवून मी चूक केली का, असा प्रश्न शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केला. मी रात्री वेषांतर केले नाही, अशी टीका त्यांनी फडणवीस यांच्यावर केली. शिवाजीराव आढळराव हे नाटककार नाहीत, प्रतिस्पर्धी नाटकी आहे. लोक तिकीट काढून नाटक पाहायला जातात, पण नाटक पडेल असेल तर पुन्हा कोणी जात नाही. शिरूरच्या जनतेने एकदा तिकीट घेतले, पण आता नाही, असा टोला उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी खासदार कोल्हे यांना सोमवारी शिरूर येथे झालेल्या सभेत लगावला होता. त्यावरून कोल्हे यांनी फडणवीस यांच्यावर पलटवार केल्याने नाटकावरून कलगीतुरा रंगला आहे. आपल्यासारख्या विकासावर बोलणाऱ्या नेत्यांकडून हे अपेक्षित नव्हतं. आढळरावांना नाटक जमत नाही, पण जनतेने विश्वासाने निवडून दिल्यानंतर स्वतःच्या कंपनीचा व्यवसाय चोख जमतो, अशी टीका कोल्हे यांनी केली. आढळरावांना नाटक जमत नाही हे अर्ध सत्य सांगितले. संसदेत जाऊन आढळरावांना व्यवसाय करता येतो हे सांगितलं नाही, असा टोला कोल्हे यांनी लगावला. फडणवीस यांनी पुणे नाशिक semi high speed railway, Indrayani Medicity हे प्रकल्प का रखडले यावर बोलावे, असे आवाहनही कोल्हे यांनी केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.